सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण या चॅनलवर टॉप क्वालिटी बीटल ब्रिडर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आधी आपण जर S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेला नसाल तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात की अतिशय टॉप क्वालिटीचा बीटल जातवंत ब्रीडर चांगल्या कंडिशनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, या ब्रीडर हा दातवंत असून याची हाईट एकोणचाळीस आहे, तसेच वजनात हा पंचाहत्तर किलोपर्यंत आहे. विशेष म्हणजे ब्रीथिंगसाठी हा अतिशय उत्तम असून जे शेळीपालक किंवा शेतकरी मित्र घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करून अथवा एस पी गोट फार्मशी देखील संपर्क करू शकता. तसेच आपल्याकडं इतर जातवंत शेळ्या व बोकड देखील मिळतील. यामध्ये कोटा, शिरोही, सोजात, करोळी कोटा, बीटल, बीटल क्रॉस, उस्मानाबादी अशा सर्व जातवंत शेळ्या व बोकड उपलब्ध आहेत.